शेठ गुरव, हा बडेकर आहेत ना इकडे सगळे, हा संदीप शेठ गुरव अर्थातच पप्पू गुरव यांच्या वतीनं पाचशे रुपयांचं पारितोषिक जैनाथला देण्यात येईल, एकूण हजार. माझं कामच आहे ते, बघू नका माझ्याकडे. पाच हजार रुपये अनामत रकमेत वाढ झालेली आहे पहिल्या पारितोषिकामध्ये. पंधरा हजार शरदजी बडेकर क्रमांकाचं पारितोषिक पहिलं, त्यामध्ये केतन बडेकर, कल्पेश बडेकर आणि बिपिन बडेकर यांच्या वतीनं पाच हजार देण्यात येईल. मग पप्पू शेठ गुरव हे पुढे आले, त्याने म्हटले की मग दुसऱ्या क्रमांक पटकावणाऱ्या संघाला का मागे ठेवावं, त्यांनाही दोन हजार वाढवून टाकू. पप्पू शेठ गुरव यांच्याकडून दोन हजार अधिक, मला असं वाटते दहा हजार जे अगोदरचे होते संदीप शेठ ठाकरे यांच्या वतीनं दहा हजार रुपयांचं पारितोषिक जे होतं त्यामध्ये दोन हजार आणखी वाढवलेत पप्पू शेठ गुरव यांनी. तिसऱ्या चौथ्या क्रमांकासाठी येतील, किमान हजार हजार तरी नक्कीच वाढ होईल. बक्षिसात वाढ झाली नाही तरी चालेल, परंतु कबड्डीच्या स्पर्धांमध्ये वाढ व्हायला हवी, आता गरजेची आहे. कबड्डीच डायरेक्ट थांबली होती कर्जतची दीड ते दोन वर्षानंतर, मात्र या कर्जत कबड्डीमध्ये पहिल्यांदा कर्जत खालापूर तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा मात्र संपन्न होते. क्या बात है, आकर्षक चढाई जाणताना राजा नेरळ. मधले जे प्रेक्षक आहेत ते कृपया करून खाली बसा, नाही कोण बसणार म्हणून उगाचच कोणी फोन करू नका.
सन्माननीय सतीशजी श्रीखंडे यांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. या स्पर्धेसाठी ज्यांच्या वतीने चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलेले आहे, रोख रक्कम पाच हजार, सन्माननीय सतीशजी दत्तात्रय श्रीखंडे यांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. आपलं सहर्ष स्वागत. पारितोषिकाची अनाउन्समेंट एकदाच झालेली आहे आणि ते जैनातनं पारितोषिक पटकावलंय. साईनाथ दादा पहा काहीतरी ॲडजस्टमेंट करा, कारण सामना थांबला आहे मैदान क्रमांक एक वरचा.
आता कोणतं चालू आहे? दामखिंड आणि हे झालं तिघर.
चला मैदान क्रमांक एक वरती देखील सामन्याला होते सुरुवात. संतोष तिगर विरोधात जय हनुमान दामखिंडी या दोन संघादरम्यानची लढत. एका बाजूला
हा, बाळाला पाठवता मी.
वदप कुशिवली विरोधात जाणता राजा नेरळ.
मी विनंती करतोय सन्माननीय देवीदासजी भालेकर यांना की आपल्या शुभ हस्ते आपण सतीशजी श्रीखंडे साहेबांचा सन्मान करावा, ज्यांच्या वतीने या स्पर्धेसाठी चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलेले आहे. रोख रक्कम पाच हजार. सन्माननीय सतीशजी श्रीखंडे साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. मी विनंती करतोय सतीशजी श्रीखंडे साहेबांना या सन्मानाचा आपण स्वीकार करावा. कॅमेरामन, सन्मान होतोय सतीशजी श्रीखंडे साहेबांचा. धन्यवाद सतीशजी श्रीखंडे साहेब, आपले मनापासून आभार. या स्पर्धेसाठी आपण चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक पुरस्कृत केलेत, आपले मनपूर्वक आभार. सतीशजी श्रीखंडे म्हटल्यानंतर एल आय सी या क्षेत्रातील एक भलं मोठं नाव, जीवन के साथ भी और जीवन के बाद भी. दुसरा पुकार मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान पोशीर विरोधात उंबरवाडी, दुसरा पुकार. मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार जय हनुमान बेंडसे विरोधात भैरवनाथ हालिवली, दुसरा पुकार मैदान क्रमांक एक वर. कर्जत तालुक्याची कबड्डी थांबली, यशस्वी डॅश.
मैदान क्रमांक दोन वरती जी पहिली सुपर रेड झाली, एका चढाईमध्ये तीन गुणांची कमाई केली जैनाथने, त्यासाठी पोपट सुंदर ग्रुप कर्जत रायगड, दत्ता भैरव दगडू ग्रुप ही सर्व बैलांची नावं आहेत. हा ग्रुप किरवली, विकास चंद्रकांत बडेकर यांच्या वतीने पाचशे रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं आणि त्याचबरोबर पप्पू शेठ गुरव, संदीप शेठ गुरव यांच्या वतीने देखील पाचशे रुपयांचं पारितोषिक जैनाथला देण्यात आलेलं आहे. एकूण हजार रुपयांचं पारितोषिक. हा जो चालू सामना आहे सध्या मैदानात, मैदान क्रमांक एक वर, त्यामध्ये देखील पहिली सुपर रेड एका चढाईत तीन गुणांची कमाई करणाऱ्या खेळाडूला पप्पू शेठ गुरव यांच्या वतीने पाचशे रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. पहिली चढाई सुपर रेड, राजेश देशमुख चढाईपट्टू, संतोष तिघरचा हा खेळाडू. तिसरा आणि अंतिम पुकार मैदान क्रमांक दोन साठी जय हनुमान पोशीर विरोधात उंबरवाडी. मैदान क्रमांक एक साठी तिसरा आणि अंतिम पुकार जय हनुमान बेणसे विरोधात भैरवनाथ हलिवली. चारही संघांना तिसरा पुकार देऊन झालेले आहेत. पुढचे सामने. सुभाषजी अनंत बडेकर साहेबांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. आपलं सहर्ष स्वागत. सतीशजी श्रीखंडे साहेब मंचावरती उपस्थित आहेत. स्पर्धेसाठी चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक त्यांनी पुरस्कृत केलंय. जे आकर्षक ट्रॉफीज आहेत पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चतुर्थ क्रमांकाच्या आकर्षक चषक प्रभाकरजी शेळके साहेब आणि कुमार प्रसाद प्रभाकर शेळके यांच्या वतीनं या आकर्षक ट्रॉफीज आम्हाला पुरस्कृत करण्यात आलेल्या आहेत.
ते रस्त्यावरती लिहिलेलं असताना पाठीवरती सावधान रहे सतर्क रहे, तसं कबड्डीत पण राहावं लागतं, सावधान रहे सतर्क रहे. पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा. प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवली आयोजित या कर्जत खालापूर तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धेला. पब्लिक जरा लॉबी दिसू द्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सन्माननीय सुरेशजी पाटील, कर्जत कबड्डी संघटनेची जेव्हा स्थापना झाली कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत आणि खालापूर मला असं वाटते दोन्ही तालुक्यांची होती ना तेव्हा, सायना श्रीखंडे, दोन्ही तालुक्यांची मिळून एकच कमिटी होती आणि त्या कमिटीचे उपाध्यक्ष म्हणून जे कार्यरत होते सुरेशजी पाटील वदपचे, त्यांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. आपणास विनंती आहे किरवलीच्या वतीने की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हावं. चला पब्लिकने सहकार्य करा जरा, जिथे जाईल तिथे कबड्डीला आज टेन्शन आहे. मात चालू करा. एक लक्षात असू द्या, कुठेतरी कबड्डी चालू झाले उगाचच ताप करू नका डोक्याला, सहकार्य करा. सुरेशजी पाटील यांना विनंती की आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. आपलं सहर्ष स्वागत. पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा, पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा.
सतीशजी श्रीखंडे यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते नुकताच ज्यांचं आगमन झालं या मंचावरती सुरेशजी पाटील यांना आपण सन्मानित करावं. कर्जत पहिल्यांदा जेव्हा कर्जत आणि खालापूर तालुका मिळून जी पहिली कमिटी झाली, जिचे उपाध्यक्ष म्हणून ज्यांनी कार्यभाग सांभाळला, कबड्डीला पुढे नेण्याचं काम केलं, वदपकडून ते खेळले देखील, सुरेशजी पाटील यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. धन्यवाद, आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय. स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी आम्हाला पुरस्कृत केलंय, रोख रक्कम पाच हजार, सन्माननीय विनोदजी शांताराम बडेकर हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेत. विनोदजी शांताराम बडेकर यांना देखील विनंती की आपण मंचावरती यावं, आपलं सहर्ष स्वागत. विनोदजी बडेकर साहेब आपण मंचावरती या, आपल्या वतीने तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम पाच हजार पुरस्कृत करण्यात आलेले आहेत. आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं. दोन्ही सामने समाप्त झालं की प्रेक्षकांना विनंती की आपण मैदान सोडा, म्हणजे आतमध्ये जे आहेत त्यांनी बाहेर जायचंय. हाफ टाइममध्ये दामखिंडी संघाला मिळालेले गुण पाच, संतोष तिगर संघाला मिळालेले गुण चार, एक गुणांची आघाडी दामखिंडी संघाकडे. सध्याची परिस्थिती जाणता राजा नेरळ विरोधात वदप कुशिवली एकोणतीस तेवीस. पुढचे चारही संघ आपण तयारीत राहा. जय हनुमान पोशीर विरोधात उंबरवाडी मैदान क्रमांक दोन वर आणि मैदान क्रमांक एक वर जय हनुमान बेणसे विरोधात भैरवनाथ हलिवली.
सन्माननीय विनोदजी बडेकर साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे, ज्यांनी आम्हाला या स्पर्धेसाठी रोख रक्कम पाच हजार रुपये तृतीय क्रमांकाचं पुरस्कृत केलं आहे. सहर्ष स्वागत विनोदजी बडेकर साहेब. सुभाषजी बडेकर यांनी देखील आम्हाला या स्पर्धेसाठी आर्थिक सहाय्य केलेलं आहे, त्यांचंही आम्ही इथे सहर्ष स्वागत करीत आहोत. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीच्या वतीने मनपूर्वक स्वागत. विवेक दादा नाही तर नयन दादा कोणीतरी वरती या. जनार्दन बडेकर आपण मंचावरती या. पाहुण्यांचा आणि ज्यांनी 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 आपल्याला आर्थिक सहाय्य केले त्यांचा आपण सत्कार इथे करणार आहोत. नुकताच या मंचावरती स्पर्धेसाठी आम्हाला तृतीय क्रमांकाचं पारितोषिक ज्यांनी पुरस्कृत केले रोख रक्कम पाच हजार सन्माननीय विनोदजी बडेकर यांचं आगमन इथे झालेलं आहे. मी विनंती करेल जनार्दनजी बडेकर यांना की आपल्या शुभ हस्ते आपण विनोदजी बडेकर यांना सन्मानित करावं. धन्यवाद विनोदजी बडेकर साहेब. असंच सहकार्य तुम्ही या आयोजकांना नेहमीच करा, म्हणजे कबड्डीला आपण पुढे घेऊन जाऊ शकतो. सन्माननीय विनोदजी बडेकर साहेबांचा सन्मान इथे संपन्न होतोय. सुभाषजी बडेकर आपण मंचावरती या. विनोदजी बडेकर साहेबांचा सत्कार या मंचावरती संपन्न होतोय. सुभाषजी बडेकर यांना देखील इथे सन्मानित करण्यात येईल. सुभाषजी बडेकर आपण देखील मंचावरती या. जनार्दनजी बडेकर यांच्या शुभहस्ते आपण सुभाष बडेकर यांना सन्मानित करणार आहोत. जबरदस्त पकड मैदान क्रमांक एक वरती संतोष तिगर संघाकडून. सुपर टॅकल पाहायला मिळाला संतोष तिगर संघाकडून. मैदान क्रमांक दोन वरती सामना समाप्त होण्यासाठी काही मिनिटं बाकी आहेत. जय हनुमान पोशीर आणि उंबरवाडी आपण मैदानात येऊन थांबा, मैदानाच्या बाजूला येऊन थांबा. संतोष तिगर आणि त्यांच्या विरोधात जय हनुमान दामखिंडी या दोन संघादरम्यान चालू असलेली एक जोरदार लढत. आणखी एक सामना रोमहर्षक इथे ठरतोय. मध्यंतरापर्यंत फक्त एक गुणांची आघाडी होती ती संतोष तिगर संघाकडे.
चला पुढील सामना जनमान पोशीर विरोधात उंबरवाडी, मैदान क्रमांक दोन वरती होईल. चला सामना समाप्त झाला. पोशीर आणि उंबरवाडी लगेचच या. जाणता राजा नेरळ हा संघ आठ गुणाने विजयी झाला. विजेत्या संघाचं अभिनंदन. पराभूत वदप कुशिवली संघाला विनंती आहे, आपलं सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती या.